तू ना माझ्याशी बोलूच नकोस. कट्टी.
कट्टी तर कट्टी, बारंबट्टी, तुझ्या तोंडाला चिकटपट्टी. <laughs> रामकृष्ण हरी. हम्म हम्म.
रामकृष्ण हरी.
आता वारकरी म्हणून पाय पडले ना, आता नवरा म्हणून पाया पड.
आयो मायो, म्हणजे बायकोनच पाया पडावं असं कुठे लिहिलंय का?
मग मी पाय पडू का?
हा.
हे बघा, आम्ही ते सगळं काम करू, त्याची काय तुम्ही चिंता. बाप रे,
त्यात काय?
चालेल.
<laughs>
बघितलं सासूबाई, पाहिलं. एक तर एक खबर बातमी चांगली आपल्याला येत नाही. त्यात.